पृथ्वीराज मोहोळनं जाहीर केलं की मी आज shivraj raksheवर कुस्ती खेळण्यास तयार आहे. आणि खरोखर त्याने एक अं, बाईट दिली की पंचांच्या निर्णयाचं वाईट वाटतं. हे खरोखर पृथ्वीराजच्या खेळाडू वृत्तीचं आ- म्हणजे कौतुक केलं पाहिजे. आज तो पुन्हा खेळण्यास तयारी झाला आणि पंचांच्या निर्णयाचं वाईट वाटतं म्हणजे याच्यातनं समजून जातो की आपण त्या दिवशी काय घडलं ते. म्हणून मी आज अं, जाहीर करतो, पृथ्वीराज मोहोळ आणि shivraj rakshe ह्या दोघांची कुस्ती परत सांगली शहरामध्ये लावून दोघांनाही पंचवीस पंचवीस लाख रुपयाचा बक्षीस देऊन त्यांचा योग्य तो सन्मान करून ही कुस्ती परत सांगली शहरामध्ये लावून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो एक वाद तयार झालेला आहे की अन्याय झाला किंवा नाही झाला किंवा पंचांची चुकी काय चुकी, ह्या सर्व गोष्टीचा पडदा सांगली शहरामध्ये पाडून सगळं संपूर्ण जनतेच्या मनामधला जो संभ्रमावस्था आहे ती आपण दूर करण्याचा प्रयत्न करत आहोत.